नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 31 डिसेंबर 2024 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली 400 क्विंटल, जास्तीचा दर 8200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7705 रुपये क्विंटल जाते लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अचलपूर या ठिकाणी अवकालेली 65 क्विंटल, जास्तीत दर 8200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7350 रुपये क्विंटल जाते लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी अवकालेली 50 क्विंटल, जास्तीत दर 7800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7500 रुपये क्विंटल जाते लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली 78 क्विंटल, जास्तीचा दर आहे 8300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7605 रुपये क्विंटल जाते लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी जास्तीत दर 7711.